Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, सांगली जिल्हा, वाळवा तालुका जनसंपर्क कार्यालयामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आष्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, रणजित टोमके, शिवसेना उपशहर प्रमुख व टायगर ग्रुप वाळवा तालुका गणेशभाऊ माळी, विक्रमभाऊ लोखंडे, गजानन दाटिया, सनी वारे, संदीप कुडचीकर, किशोर पाटोळे, प्रेमराज चव्हाण, राहुल देसाई, अजिंक्य मोरे, संकेत बसुगडे, आदिनाथ चव्हाण, कुमार जाधव यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड म्हणाले, टायगर ग्रुपच्या माध्यमातून गणेशभाऊ माळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. टायगर ग्रुप शहरातील गरिबांनी गरजू नागरिकांच्या मदतीसाठी नेहमीच पुढे आला आहे. टायगर ग्रुपचे कार्य कौतुकास्पद आहे. अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या क्रांतिकारी लिखाणानं इतिहास घडवला. कलावंत म्हणून त्यांनी लोकनाट्य, नाटक, चित्रपटातून उत्कृष्ट भूमिकाही केल्या होत्या. ते अष्टपैलू साहित्यिक, कलावंत होते. स्वागत आणि प्रास्ताविक गणेशभाऊ माळी यांनी केले. गजानन दाटिया यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.